तू काय पागल बिगल झाला का? नुसतं बायको बायको काय तोंडच भिजू घालते नुसती.
पागल, मैं हूँ पागल,
पागलच आहे तू.
मेरा
लांब मागून बोल.
मैं मोठा पागल आदमी हूँ मेरा.
येडा येडा
हा
येडा नाही.
म्हणजे बायको म्हणलं पागल बिगल.
आणि मग पागल नाही तर काय तू सायको आहे का मग?
अ?
सायको आहे
नवऱ्याला सायको.
तू? काय सकाळ नवरा आहे मावाला, नुसतं रोज उठून ते हे लोक वैतागली असतील मग.
तवा तू त्या रस्त्यान जर बैल चालला तर त्याला काय म्हणशील?
काय म्हणा?
अहो कावा म्हणशील काय त्याला?
हा, काय आलं?
काय झालं काय झालं म्हणती?
काय झालं? हा
अगं वाकडीची यात्रा आली, वाकडीची यात्रा झाली आणि काय म्हणते यात्रेला जायचं?
मग हा यात्रेला जायचं जायचं.
अजिबात जायचं नाही, लय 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 गर्दी असती.
ह्या बाय, गर्दी असते तरी चालेल, पण मला जायचं.
मला सांगेल पहिल्यापासून, पहिल्या बायकून.
काय किती बायका आहे अशी? किती तुला बायका?
आता सांगतेत नाही नंबर
किती आहे? बोटर मोजून का ना किती नंबर आहे?
तर अठरा एकोणीस नाही.
मला मला यात्रेला यायचं.
अगं जाऊ नको त्या यात्रेमध्ये, नाही गर्दी असते ना, अजिबात नेत नाही.
नेत नाही तू मला, नेत नाही तू, नेत नाही मला.
तू तू
हा तू तू मेल्या पुंड्या पोळा.
नवऱ्याला नवऱ्याला अरे तुरे नवऱ्याला हा
खल्लास खल्लास.
कोण खाल्लास? तुलाच खाल्लास करून टाकीन मी. तुझी तब्येत काय तो चाललंय काय?
नवऱ्याला अरे का रे नवऱ्याला
हा
नवऱ्याला तिला समजून सांग, सांग तिला, तिला समजून सांग, समजून तिला समजून सांग.
हा बाई सांगतो ना सांगतो ना काय करतो काय नेमकं मारितो काय?
काय करतो म्हणजे एका गुच्छीतील उडून
अरे तो शरीर नाही बाबा तसं.
नाही म्हणतो.
मग कुठं डेअरिंग करूच नको, शरीर साथ देत नाही ना, डेअरिंग करू. अरे एवढ्या लांबून नाही राहते, जवळ राहून. काय म्हणतो नवरा, काय म्हणतो?
आणि येडा आहे तो, येडा येडा आहे तो पागल.
येडा नवरा काय तो नेत नाही,
हा मला नेत नाही यात्रेमध्ये.
तिला समजून सांग, समजून सांग.
अहो देवाची भाऊजी, अहो देवाची यात्रा आली, वाकडीचा एवढा मोठा उत्सव चालू, एवढी मोठी यात्रा आली आणि हा मला कुशाल म्हणतो तुला नेणार नाही.
तो नेत नाही ना. हा हा बर. अरे तू रे बायको तुला अरे तू शाना मुला
अरे आला
ऐक
आशा बायकोला
काय करू?
घे जरा बाजूला. काय कर एक रट्टा दे रट्टा दे रट्टा, एक रट्टा दे रट्टा दे, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे
काय कर? रट्टा गे रट्टा गे, अरे तू शान मुला
आशा बायकोला.
घे जरा बाजूला.
एक
एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे.
पुरे आकलीचा कंद, पुऱ्या बुद्धीचा बंध, तुझ्या बापाने ठेवला या तुझा नावर गोविंद.
तुझ्या बापाला ठेवलं या, तुझ्या नावाला गोविंद. तुझ्या बापाला ठेवलं या, तुझ्या नावाला गोविंद.
पुरे आकलीचा
लोक काय म्हणतात? काय म्हणतात? हा काय म्हणतात?
काय आणि तुला सांगू
त्यावरून सगळा खेळ होतो.
तोय मुळे तोय मुळे सगळा खेळ तोय मुळे होतो.
तुझ्यामुळं तुझ्यामुळं गाव पेटलं,
अरे बाबा, अरे दादा, अरे अरे शान्या,
तुझ्यामुळं गाव पेटलं.
तुला इकडं, तुझी बायको तिकडे आहे भाऊ.
सांगते ना.
तुरे आकलीचा कंद, तुऱ्या बुद्धीचा बंध, तुझ्या बापाने ठेवला या तुझ्या नावावर गोविंद.
तुझ्या बापाला ठेवलं या, तुझ्या नावाला गोविंद. तुझ्या बापाला ठेवलं या, तुझ्या नावाला गोविंद.
माहेराला जाता तिथं खुशाल जाऊ.
कुशाला जाऊ दे.
हा तिथून आल्यावर काय कर?
काय करायचं?
एक चटका दे चटका दे चटका, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे
अरे रट्टा दे, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे, एक रट्टा दे रट्टा दे रट्टा दे.
रट्टा दे. ऐकत नाही, हिला ठेवू नको तुझ्या घरात, हिला ठेवू नको. अरे मला देऊन टाक बाबा. नको भाऊ, अरे हे नाही लागत बाबा,
नाही नाही काय ए बायको आले, ए बायको आले,
नको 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 बाबा, तुला खाऊ दे. काय करायचं बाबा,
ए बायको आले.
मला नाही लागत. पाठीभर मग एवढी तर काय करायचं होतं?
मला यात्रेला यायचं बाई, मला यात्रेला यायचं म्हणजे यायचं.
अजिबात जमणार नाही. I don't know यात्रा.
तो नेत नाही का? आपली गाडी मोकळी आहे.
नाही त्याच्या गाडी भाऊ तर गाडीच्या बाहेर बाकडी खोलले तरी तू गाडी घेऊन पळतोच.
नाही ना, आता तो नेत नसल्यावर मग कसं? मशीन चांगलं आहे गाडीचं, पळते ना.
काय म्हणले?
मला यायचं यात्रेला.
येऊ नको, नाही नेणार.
नेत नाही? नाही ना?
I do I don't know यात्रा.
हा इंग्लिश बोलतो तो.
इंग्लिश होतं येतं त्याला, मग एवढंच येतं का?
तेवढीच येते ना,
मला नेत नाही?
अजिबात नाही.
अहो घेऊन जा, ने. ए भाऊ,
भाऊ नवऱ्याला
नवऱ्याला भाऊ म्हणते, नवऱ्याला. तुमचा बराच घराणं सुधरेल नाही का?
नवऱ्याला हा हा
नवऱ्याला भाऊ म्हणते ती.
अरे काय करते काय? अरे काय करते? नवऱ्याला अरे काय करते काय?
अरे अरे हे करतो का?
अवय अय, नवऱ्याला नाही करते, चार माणसामध्ये याचा अपमान करते तू.
तू चांगला रुबाब करायला. नवरा आहे काय नवरा?
काय करते काय?
हा, पुढा
अरे काय करते? अरे काय करते? तुला म्हणा, अरे काय करते? तू का माझी आई आहे का म्हणा?
बायकोला, बायकोला काय म्हणायचं?
भाऊ माय बायको येते आई,
आहे तिचं वालं मत पाहिजे फक्त.
ती निघून जाती का काय?
नाही नाही, तुझ्यावर किती प्रेम आहे बा.
काय तू माय आई आहे का?
तू काय माझी मावशी आहे का?
तू माय मावशी आहे का?
अरे बायकोला हाय,
ति- तिचं मत पाहायचं बघ, गावात आलो किती प्रेम करते
गावात आल्यावर किती प्रेम करते.
आणि मळ्यात गेलो किती प्रेम करते.
बर
तू का माझी मावशी आहे?
तू माय मावशी आहे?
तू का माझी बहीण आहे का?
तू काय बहीण आहे का?
थांबा,
जो काय तुझा नवरा आहे का?
वय तिचा नवरा तू योगाच.
तू आहे तिचा नवरा, मी लपतो त्याला इथला. माझा काजवा होतो का पाहतो. वय ना तिचा नवरा. या महिना तोय तोयावरून लोक कसे हम्म
अरे चव घेता लोकांना.
नवरा म्हणजे काय समजते हिला? काही अक्कल आहे काही बाई?
अरे नवरा म्हणजे मी शंभर समजते.
भाऊ मी नाही नवरा आहे तिचा.
हा
भाऊ मी नवरा आहे तिचा.
बर, याचा मोठा भाऊ आहे काय नाही हो?
मा मोठा
हा म्हणजे बाई तू नवऱ्याला काय समजते?
हा
नवऱ्याला मी शंभर समजते.
नाही भाऊ, मी नवरा आहे तिचा. तू मध्ये काय आला? नवऱ्याला काय म्हणते?
पाहिले लोक कसे नाव ठेवले तुमच्यामुळं.
तुझ्यामुळं चौद्यात नवीनचे
अरे तू आहे तू मारतो का? इकडे कुठे चालतो? तिकडे बायको ऐकत आणि इकडे ताट खातो.
भाऊ तो कधी बाहेरच बाहेर गड्या पाणी तो देऊ.
लय आणली अशी बायको, पण ती आवरतच नाही.
मग तू डेअरिंग करतोस कशाला?
काही म्हशीचं दूध पिते.
हा
तिच्या घरापासून काही मोठ्याल्या म्हशी झाल्या असत्या.
हा
लांब तोंडाच्या.
हॅलो हॅलो, तुम्ही नेते नाही मला. आवाज चला नाही.
हॅलो,
मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम, मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम,
माझे नाम ना
मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम, मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम,
मल्हारचे नाम,
मल्हारीचे नाम
खंडोबाचे नाम.
मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम, मल्हारीचे नाम दयाळाचे नाम.
गाव आवडीन होई समाधान, घेऊ आवडीन होई समाधान, गाव आवडीन होई समाधान, घेऊ आवडीन मल्हारीचे नाम.
नाम
खंडोबाचे नाम मल्हारीचे नाम दयाळाचे मल्हारीचे नाम खंडोबाचे नाम मल्हारीचे नाम दयाळाचे नाम.
खंडोबाचे नाम, खंडोबाचे नाम, खंडोबाचे नाम.
तुला काय सांगू?
काय झालं?
अग लग्नाला बारा वर्ष झाले माझे राणी ग.
लय मोठा गरगा या, लय मोठा.
हो हो हो.
हो लग्नाला बारा वर्ष झाले माझे राणी,
तसंच आपले मारुती भाऊ, आडनाव काय म्हणे बिडवे, मारुती भाऊ बिडवे, आस्था गावकर देवा.
ग
राणी ग हा. छोटासा बिंट्या
वीस रुपये दिले
एवढा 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 आहे.
वीस रुपये दिले सदानंदाचे येळकोट. आणि राणे काय म्हणजे लग्नाला बारा वर्ष झाले नाही पाहिलं जेजुरगड.
आ हा ना बाई, नाही ना, तुम्ही मला घेऊन चला. नाही जेजुरीला वाकडी तरी घेऊन चला.
लग्नाला बारा वर्ष झाले माझे राणी ग.
राणी ग
एकदा तरी मनुष्यानं खंडोबाचं दर्शन घेतलं पाहिजे, है का नाही?
घेतलं पाहिजे. मग काय
प्रत्येकाच्या देवावर मल्हारी मार्तंड बसेल आहे, है का नाही?
बसेल आहे. हा
म्हणून त्या मल्हारीचा मल्हारीला शरण गेलंच पाहिजे.
गेलंच पाहिजे.
म्हणून त्या सांगितलंय लग्नाला बारा वर्ष झाले माझे राणी, नाही पाहिला मी जेजुरी जवानी ग,
राणी पाहिला जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
नाही पाहिला मी जेजुरी जवानी ग,
पालवीचा
नाही पाहिला मी जेजुरी जवानी ग, पालवी जवानी
चाल ग सखे, चाल ग सखे,
नाही पाहिला
पालवी जवानी,
नाही पाहिला
पालवी जवानी.
नाही पाहिला
घरात देवारा सजविला मी अवसान, कुठे माझे मुलगा आहे मल्हारीच्या नवसान.
कोटी माझ्या मुलगा आहे मल्हारीच्या नवसान, कोटी माझ्या मुलगा आहे मल्हारीच्या नवसान,
घरात देवारा सजविला मी अवसान, कुठे माझे मुलगा आहे मल्हारीच्या नवसान.
कोटी माझ्या मुलगा आहे मल्हारीच्या नवसान, कोटी माझ्या मुलगा आहे मल्हारीच्या नवसान.
कशाच कमी नाही केलं
केलं मल्हारीनं, केलं मल्हारीनं,
कशाच कमी नाही केलं नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग,
पालवी
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा, नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
चाल ग सखे, चाल ग सखे,
जाऊ.
चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला जाऊ. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
यात्रा सोमोतीची भरते किती घनदाट, म्हणतात लोक नव लाख पायरी घाट.
लोक नव लाख पायरी घाट, लोक नव लाख पायरी घाट.
यात्रा सोमोतीची भरते किती घनदाट, म्हणतात लोक नव लाख पायरी घाट.
लोक नव लाख पायरी घाट, लोक नव लाख पायरी घाट.
जाऊ जोडीने पायऱ्या घेऊ की जोडून, जाऊ जोडीने पायऱ्या घेऊ की चढून. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग.
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग.
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला जाऊ. चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला जाऊ. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
राणी तू शोभून दिसती देवयानी साडीत, चल जाऊ दोघ सचिन कुलदीपच्या गाडीत.
चला जाऊ दोघं सचिन कुलदीपच्या गाडीत, चला जाऊ दोघं सचिन कुलदीपच्या गाडीत.
राणी तू शोभून दिसती देवयानी साडीत, चल जाऊ दोघ सचिन कुलदीपच्या गाडीत.
चला जाऊ दोघं सचिन कुलदीपच्या गाडीत, चला जाऊ दोघं सचिन कुलदीपच्या गाडीत.
अक्षय दिगंबर
आले की जोडीला,
अक्षय दिगंबर
आले की जोडीला.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग.
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग.
पालवी जवानी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
जाऊ. जाऊ.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी जवानी.
लग्नाला बारा वर्ष
झाले माझे राणी,
बारा वर्ष झाले
झाले माझे राणी.
नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग. नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवीचा वाणी.
चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला जाऊ. चाल ग सखे, चाल ग सखे, जेजुरीला जाऊ. नाही पाहिला
मी जेजुरीचा वाणी ग पालवी नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी नाही पाहिला मी जेजुरीचा वाणी ग पालवी
वाणी. वाणी. वाणी.